नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं PK किचनमध्ये मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या इन्स्टा IDला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर PK किचनच्या लिंकवरती जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कोणतीही रेसिपी अपलोड केली की सर्वप्रथम ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आजची आपली रेसिपी म्हणजे गव्हाच्या पिठाची पुरी किंवा पुड्या. चला तर मग वेळ न घालता रेसिपीला करूया सुरुवात. इथे आपण सर्वप्रथम 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमचा बारीक रवा, इथे 1 चमचा घातला, त्याच्यानंतरला परत 1 चमचा, असे झाले 2 चमचा. त्याच्यानंतर आपण हे कणिक मळून घेऊया. कणिक मळत असताना पाण्याचा वापर लागता लागता करूया. हे पीठ चपात्याच्या पिठासारखं सैल नाही मळायचं, थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. त्याच्याने पुरी काय होईल, एकदम खरपूस होईल आणि छान फुगेल. तर इथे आपण कणिक हे छान मळवून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यावरती 5-10 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. 5-10 मिनिटानंतर झाकण काढलं आणि डायरेक्टली आपण इथे आपण छोट्या साईजची लाटी करून घेतलेली आहे, ती आता आपण लाटून घेऊया. मस्त चारही बाजूने छान अशी गोल पुरी लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मस्त मी गोल अशी पुरी लाटून घेतलेली आहे. इथे आपण तसंच सर्व पुड्या ह्या लाटून घेऊया. सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे तेल पण छान गरम झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये पहिली पुरी सोडून घेतली. पुरी सोडून घेतल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आणि पुरी अशी गोल गोल फिरवायची. त्याच्याने काय होईल, एकदम छान अशी फुगल्या जाईल. तुम्ही बघू शकता इथे माझी पुरी ही एकदम छान अशी फुगलेली आहे. पुरी फुगली एकदम की त्याच्यानंतर आपण बाजू पलटून घेतली.
आता आपण पुरी काढून घेऊया. पुरी टाकली की गॅस आपण खूप फास्ट पण नाही आणि खूप स्लो पण नाही ठेवायचा. गॅस हा मीडियम असून द्यायचा. इथे आपण पुरी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता पहिलीच पुरी ही एकदम छान टफ फुगलेली आहे. तसंच आपण दुसरीही पुरी ही कढाईमध्ये तळायला ठेवली आणि तुम्ही बघू शकता फक्त गोल गोल फिरवायची. दुसरीही पुरी अगदी छान टफ फुगलेली आहे. फक्त ती फुगल्याच्या नंतर लगेच बाजू त्याची पलटवायची नाही, थोडा वेळ थांबायचं आणि त्याची बाजू चेंज करायची. आता आपण त्याची बाजू चेंज करून घेऊया. तुम्ही या पुऱ्या कशा बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझी रेसिपी आवडली असेल तर मला यूट्यूबला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी बनवण्यासाठी वेळ अगदी कमी लागतो. ही रेसिपी बनवताना आपल्याला सामग्री लागते 2 मोठे कप गव्हाचं पीठ, 2 छोटे चम्मच बारीक रवा आणि त्याच्यात मिक्स पाणी. गव्हाचं पीठ हे खूप सैल मळायचं नसतं, जसं पोळ्यांचं पीठ मळतो तसं, फक्त थोडंसं घट्ट ठेवायचं, म्हणजे त्याच्याने पुऱ्या असतात त्या एकदम खरपूस येतात. आणि ऑफकोर्स तळायसाठी तेल. फक्त इतकी सोपी आणि साधी सामग्री आहे, तुम्ही ही केव्हाही बनवू शकता. तर फायनली आपल्या सर्व पुऱ्या या बनवून तयार आहे. तुम्हाला पुरी ही कशासोबत खायला आवडते हे मला सांगा. मला सगळ्यात जास्त पुरी ही श्रीखंडासोबत खायला आवडते, जसं की रसपुरी, श्रीखंडपुरी आणि लग्नामध्ये असते वांग्या आणि बटाट्याची मिक्स भाजी त्याच्यासोबत. पण सगळ्यात जास्त मला आवडते श्रीखंडपुरी. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.